तर राम राम मंडळी, मराठी मोया मराठी ओमी. शुभ नावाचा नव्याण्णव नंबर विषय हार्ड भावाचा. भावानं विषय हार्ड केलाय, सारखंच पडतंय कुठे इकडं तिकडं, काय नक्की झालंय काय कळना. का भावाला लग्नाची घाई झाली त्याच्यामुळं ऊस तोडतोय पटापटा, ऊस कॅन्सल म्हणतोय आता.
ओझरं रामे रांजणा संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
घेऊ भाऊ हातात ना आता रॉकेट लॉन्च करणार होता आणि त्याच्यामध्ये मध्ये आपलं गिल करत होते, पण गिलला हाकाललं तिथनं भावांनी आणि लगेच रॉकेट लॉन्च करायला सुरुवात केली. आणि रॉकेट बी बघा कसं गुईगत घेत निघाले चंद्राकडेच.
थोरल्या भायाची गाडी घुंगराची आली, थोरल्या भायाची गाडी घुंगराची, थोरल्या भायाची गाडी घुंगराची आली.